Dombivli खंबाळपाडा येथील शिवमंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य शिवकथा भक्ती ज्ञानयज्ञ दिनांक पंधरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत आयोजित करण्यात आले होते. पहिल्याच दिवशी भगवान शिवजींची पूजा अर्चना करून दिव्य भव्य पालखीची मिरवणूक खांबालपाडा गावामध्ये काढण्यात आली. श्री शिव महापुराण कथा मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येनं भाविक खंबाळपाडा गावामध्ये दाखल होत होते. यावेळी तीन दिवस हरिपाठाचा कार्यक्रम घेण्यात आला. यांच्यामध्ये भक्ती शिव, ज्ञान शिव, वैराग्य शिव असे विषय घेण्यात आले. संत गाडगेबाबा हरिपाठ मंडळ काटई यांनी भक्ती शिव विषय चांगल्या पद्धतीनं मांडून सर्वांचं मन जिंकलं. श्री लक्ष्मीनारायण भगिनी हरिपाठ मंडळ हेटूनचे यांनी ज्ञानशिव विषय मांडून सर्व भाविक भक्तांना भावूक केलं. संत सावळाराम महाराज महिला हरिपाठ मंडळ सोनारपाडा यांनी वैराग्य शिव हा विषय सादर करून सर्व भक्तांना प्रसन्न केलं. कथा वक्ते भाषाप्रभू हरिभक्त पारायण श्री जगन्नाथ महाराज पाटील यांनी तीन दिवस शिवकथा सादर केली. या कथेवर भोईर परिवारातील सदस्यांमधील शिव सुदर्शन हरिचंद्र पाटील, पार्वती माता सुप्रिया सुदर्शन पाटील, श्री विष्णू भगवान श्री अमोल प्रल्हाद भोईर, देवता नियती भोईर, अबोली अमोल भोईर, लावण्या अमोल भोईर, तनुश्री भोईर, राक्षस मेघ मस्कर, यश म्हात्रे, विराज भोईर, कनक भोईर आदींनी देवदेवतांचे पोशाख परिधान करून नृत्य सादर केलं. शेवटच्या दिवशी दहा ते बारा या वेळेत काल्याचे कीर्तन भाषाप्रभू हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज यांनी सादर केलं. प्रल्हाद भोईर, ज्ञानेश्वर भोईर, अमोल भोईर, अनुप भोईर, सागर भोईर, अमित भोईर, समीर भोईर, सुखदेव म्हात्रे, विशाल भोईर, वीरुचंद्र भोईर, विराज भोईर, हरिचंद्र भोईर, शंकर चौधरी या सर्वांनी दिवस रात्र चार दिवस मेहनत घेऊन हे कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडले. यावेळी शिवमंदिर प्रतिष्ठान भोईरवाडी, ग्रामविकास मंडळ खंबाळपाडा, सीताई नगर महिला मंडळ भोईरवाडी, भोईर परिवार व समस्त शिवभक्त या सर्वांनी सहकार्य केलं.